नमस्कार, मी Sonali Mayure. आज आपण मूलांक 7 विषयी काही माहिती जाणून घेऊया. ज्या व्यक्तींच्या जन्मतारखेची बेरीज ही 7 येते त्या सर्वांचा 7 हा मूलांक असतो. म्हणजेच ज्या व्यक्तींचा जन्म महिन्याच्या कोणत्याही 7, 16, 25 या तारखेला होतो त्या सर्वांचा मूलांक 7 असतो. 7 या मूलांकावर केतूचा प्रभाव असतो. केतू हा ग्रह अतिशय गूढ ग्रह आहे. 7 या शब्दात बरेच अर्थ सामावलेले आहेत. उदाहरणार्थ सप्तस्वर, सप्तसागर, सप्तपदी अशा विविधतेनं नटलेला असा हा मूलांक आहे. 7 या मूलांकाच्या व्यक्तींच्या जीवनात सातत्याने चढ उतार सुरू असतात. या व्यक्तींना सतत प्रवास, बदल असे हवे असतात. या व्यक्तींना रूढी, परंपरा, रीतिरिवाज याचा तिटकारा असतो किंवा ते त्यांना काही दृष्ट्या मान्य नसतात. या व्यक्तींना दूरदृष्टी असते. ते उत्कृष्ट भविष्यवेत्ते सुद्धा असतात. यांच्या मनात भविष्य निदानाची एक सुप्त शक्ती कार्यरत असते. या व्यक्ती चिंतनशील, धार्मिक असतात. या व्यक्तींना घेतलेले निर्णय हे अचूक सुद्धा असतात. लहान लहान गोष्टींकडे या व्यक्ती लक्ष देत नाहीत. 7 या मूलांकाच्या व्यक्तीचे वैशिष्ट्य म्हणजे विशाल व्यक्तिमत्व व निर्भीडवाणी. या व्यक्ती वरून वज्रासारख्या कठीण दिसत असल्या तरी अंतर्मनाने लोण्यासारख्या मऊ असतात. या व्यक्तींचा स्वभाव चटकन कळून येत नाही. स्वभाव गूढ असतो. 7 या मूलांकाच्या व्यक्ती शिक्षित असोत व अशिक्षित असोत, त्यांच्याकडे जन्मतः प्रतिभा व प्रतिमा असल्याने या व्यक्ती यशस्वी जीवन जगत असतात. या व्यक्तींना कोणताही जलविषयक व्यापार केला तर त्यांना यशच मिळते. या मूलांकाच्या व्यक्ती व्यासंगी असल्याने उत्कृष्ट आत्मचरित्र लिहू शकतात. तसेच एखाद्या विषयावर उत्कृष्ट लेखन करण्यासही यांचा हात कोणी धरू शकत नाही. 7 या मूलांकाच्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व हे भारदस्त असते. या मूलांकावर केतूचा प्रभाव असतो. केतूला वरचे शिर नाही, त्यामुळे 7 मूलांकाच्या व्यक्ती या आपल्याच विश्वात असतात. जास्त स्वतःमध्येच मग्न असतात. हा आध्यात्मिक मूलांक आहे, त्यामुळे 7 मूलांक असणारे व्यक्ती या आध्यात्मिक असतात. अशा व्यक्तींना मिळताना खूप मिळते, नाहीतर काहीच मिळत नाही. शारीरिक भाषा यांची वेगळी असते. या व्यक्ती अंतर्मुखी असतात, इंद्रिय डेव्हलप असतात यांचे. यांना कोणताही गोष्टीचा सुवास लगेच जाणवतो. कोणताही वास असो किंवा सुवास असो, हा यांना लगेच जाणवतो. घरात दूध जरी उतू जात असेल तर यांना आधी वास येतो. खूप काही प्राप्त झाले तरी अचिव्हमेंटचा शो या व्यक्ती कधीच करत नाही. चेहऱ्यावर खूप काही मिळाल्याचा आनंदही दाखवत नाही.
या व्यक्ती प्राणीप्रेमी असतात. यांना योग, रहस्य, विज्ञान, रिसर्च आणि अध्यात्माबद्दल गोडी असते. भविष्याबद्दल यांना अतिचिंता असते. प्लॅनर चांगले असतात, पण त्यावर कृती लगेच करत नाही. स्वप्ने यांना नेहमी पडतात. यांना पुढील गोष्टीचा सहज आभास होतो. करिअरच्या बाबतीत सांगायचं झाल्यास जिथे जिथे स्वतःला क्रिएटिव्ह ठेवता येईल असे क्षेत्र निवडल्यावर यांना समाधान होते. असे व्यवसाय किंवा नोकऱ्या जिथे जल म्हणजेच पाण्याशी संपर्क होतो, जसे navy, water company, chemical company, video editing, artificial software, प्रोग्रामिंगमध्ये आपली चांगली प्रगती दिसेल. ॲस्ट्रॉलॉजी, न्यूमरोलॉजी, धार्मिक गुरु, फेंगशुई, हिलिंग, रेकी अशा ऑकल्ट सायन्सशी जोडल्यावर आपल्याला समाधानिक कार्यक्षेत्रात आल्यासारखे वाटेल. फार्मसी, ॲक्टिंग, रायटर संबंधित सर्व क्षेत्रे यांना आनंद देतात. 7 मुलांक असणाऱ्या व्यक्तींकडे पैसा हा येतोच. यांना करिअरमध्ये फार पळावे लागते. प्रवास जास्त करावा लागतो. लांब जॉब असेल तर उत्तम सेवा पुरवताना दिसतात, पण त्यात सुद्धा इतर जबाबदाऱ्या फार असतात. ह्या गोष्टी 7 मुलांकांच्या महिलांकडे जास्त दिसून येतात. आपल्याबरोबर बऱ्याच वेळा काही लोक मिळून मिसळून वागत नाहीत असे यांना वाटते, कारण आपण जास्त अंतर्मुख आहात, त्यामुळे तुम्हाला असे वाटू शकते. त्यामुळे समाजात मिळून मिसळून राहावे. खूप योजना आपल्या अर्धवट राहू शकतात. याचे कारण थोडा आळशीपणा आपल्याला त्रास देऊ शकतो. समाधानी राहणे आपल्याला थोडे कठीण जाते. त्यामुळे अध्यात्माची जोड देणे फार महत्त्वाचे आहे. 7 मुलांकाच्या व्यक्तींना रविवार, सोमवार, मंगळवार हे वार शुभदायक आहेत. याच दिवशी 7, 16, 25 हे दिनांक आल्यास ते अतिशय लाभदायक आहेत. या दिनांकाला सोमवार आल्यास विशेष महत्त्व आहे. या वारांना नवीन काम केल्यास लाभदायक ठरेल. या मुलांकाच्या व्यक्तींना पांढरा रंग हा अतिशय यशदायक आहे. याचबरोबर पिवळा व निळा हे रंगही लाभदायक आहेत. या व्यक्तींनी शक्यतो या रंगाची वस्त्रे परिधान करावी. तसेच आपल्या दैनंदिन जीवनात या रंगाचा वापर केल्यास त्यांना हितकारक ठरेल. या मुलांकाच्या व्यक्तींनी लसण्या हे रत्न धारण करावे. तसेच मोती धारण करणेही यांच्यासाठी शुभ आहे. या मुलांकाच्या व्यक्तींनी जानेवारी व फेब्रुवारी महिन्यात नवीन कार्य करू नये. या व्यक्तींसाठी आयुष्यातील महत्त्वाची वर्ष म्हणजे 7, 16, 25, 34, 43, 52, 61 आणि 70 या वर्षात भाग्यवर्धक घटना घडतील. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास पोटाचे आजार, डोकेदुखी, रक्ताचे आजार, फुफ्फुसाचे आजार, डोळ्याखालील काळे डाग इत्यादी या गोष्टी होऊ शकतात. तर त्यासंबंधी त्यांनी काळजी घ्यावी आणि या व्यक्तींनी काकडी, सफरचंद, अंगूर तसेच सर्व फळांचे रस घ्यावेत.
7 मूलांक असणाऱ्या काही प्रतिष्ठित व्यक्ती: Mahendra Singh Dhoni, Charlie Chaplin, Arvind Kejriwal, Hema Malini, Karan Johar, Shahid Kapoor, Kamal Haasan, Anupam Kher. धन्यवाद. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.